नमस्कार मित्रांनो, तर आपल्या इथे अ, प्लॉटला भेट देण्यासाठी काही शेतकरी आलेले आहेत. सुरुवातीला त्यांचा आपण परिचय घेणार आहोत. संपूर्ण प पत्ता सांगा आपला.
माझं नाव ज्ञानोजी मुंजाजी रणमाळ,
मोठं मोठं सांगा.
तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
आपण?
अं, गंगाधर रावजी लुट्टे, राहणार धनगर टाकळी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. इथून आम्ही बघण्यासाठी आलतो.
आणि आपण?
तुकाराम नाईक.
मोठं सांगा.
तुकाराम नाईक, राहणार खपराळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
काका आपण?
लक्ष्मण मारुती नाईक, गाव खपराळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड. मी तिथून तुमच्या आपली शेती बघण्यासाठी मुद्दाम आलो काका.
बरं बरं, कसं वाटते, काय वाटते प्लॉटबद्दल?
मला पलाटबद्दल योग्य चांगलं वाटते आता हे बेड मारून आपण तुम्ही उत्पन्न घेऊ लागले तर.
बरं, तुम्ही आता जे झाडं उपटले दोन, हे एका फुलीवरचे आहेत काय वेगवेगळे कसे कसे आहेत?
हा, एका फुलीवरचीच आहे ते एक एक.
एका फुलीवरचे झाड आहेत.
हो हो.
तर शेंगा किती आहेत एका झाडाला? आपण शेंगा आता आता आपण मोजल्या.
आता मग आपल्या एकशे पाच आहेत, कोणत्याला एकशे दहा आहेत, कोणत्याला शंभर आहेत, असे आहेत. हा.
बरं, ज्याला ज्याला जास्त शेंगा होत्या ते त्याला किती शेंगा होत्या?
ज्याला जास्त त्याला एकशे आठ होते बघा त्याला.
नाही नाही, आपण एकदम कमी झाड घेतलं होतं
हा, त्याला एकशे पाच होते. हा.
आणि एकदम जास्त वाला घेतलं होतं एक, हां, म्हणजे एकशे दहा, एकशे वीस आणि एक आपण झाड मोजलं होतं ते जास्त वालं ते
त्याला दहा निघाले तर. हा,
हं.
दोनशे किती निघालं त्याला?
ते तर जास्त निघाले.
दोनशे तिथं निघाले.
हां, तर शेंगाचं प्रमाणसुद्धा भरपूर आहे आणि रोज शेतकरी प्लॉटवर भेट देत आहेत.
हा, बाहेर गावी
झाडाची कंडिशन वगैरे, शेंगाचं प्रमाण.
पाण्याला इकडं, तुम्ही इकडं.
शेंगा भरपूर आहेत. हा,
फुल शेंग आहे. सगळ्या शेतकऱ्यांनी असंच करावं.
आणि हे जे बेड पद्धत म्हणतो मी, याच्यामध्ये शंभर टक्के सक्सेस आहे.
हो सर.
हा हा
आता हे जे बाग आहे तुम्हाला पाहू शकता, त्याच्यामध्ये हे जे पाट म्हणतो आपण, पाण्याचं पाट वाहणे, पाणी वाहते, याच्यामध्ये पहिले पारंपरिक जॉब मी करायचो शेती, याच्यामध्ये बिलकुल उत्पादन होत नव्हतं.
हो. हं.
ही जॉब बेड करण्यासाठी मी सुरुवात केली, आता तिसरं वर्ष आहे माझं बेडचं हे, तर याच्यामध्ये बेडमध्ये शंभर टक्के सक्सेस आहे.
हो.
आणि शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी तुमची जमीन चिबडते त्या ठिकाणी तुम्ही बेड केले पाहिजे, बरोबर आहे?
हं. बरोबर आहे.
कारण की बेडशिवाय मजा बी नाही.
बरोबर आहे.
कारण की आता हे अवकाळी पाऊस पडत आहे आणि अशामध्ये तुम्हाला सोयाबीनची कापणीला जे म्हणाल होता ते कापणीला येऊन रान सगळं चिबडत आहे, त्यामुळे तुमची कापणी बी व्यवस्थित होत नाही आणि पिकाचं नुकसान जे आहे जास्त व्हायला.
होय की. होत नाही. होते की.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आता जास्तीत जास्त बेड पद्धतीने सोयाबीन करायला पाहिजे.
बरोबर आहे.
बाकी कोणतीही पिकं असो, जेवढे जेव जेवढे जास्त जमेल तेवढे बेड पद्धतीने करा, बरोबर आहे का?
होय की. होय की. बरोबर आहे.
हां, कसं वाटतं, बरोबर वाटतं का प्लॉट?
बरोबर वाटते
चांगला आहे, नंबर
तर प्लॉट बघू शकता आपण आता पूर्ण्यावरून आणि मुदखेड मुदखेड ना
एक नंबर आहे.
मुखेड मुखेड.
मुखेड तालुका,
मुखेड तालुका या ठिकाणावरून शेतकरी आलेले आहेत. तर ही कंडिशन आहे प्लॉटची.
तुषार साहेबाच्या गावच्या आम्ही.
बरं बरं बरं, चालते, धन्यवाद.